बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येशी संबंधित खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड यांच्या विरुद्ध महाराष्ट्र सीआयडीने मंगळवारी मकोका दाखल केला आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाकडून आणि विविध राजकीय पक्षाकडून सतत दबाव येत असल्याने महाराष्ट्र सरकारने सीआयडीला वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. यानंतर परळीमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले असून वाल्मिक कराडच्या आईसह त्यांच्या समर्थकांनी परळी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केले. यावेळी कराडच्या आईने माझ्या लेकरावरचे गुन्हे मागे घेतले जात नाही तोपर्यंत मी इथून हलणार नसल्याचे म्हटले आहे. यानंतर अंजली दमानिया यांनी एक्सवर एक पोस्ट करत वाल्मिक कराडच्या आईला 6 प्रश्न विचारले आहेत. तसेच वास्तव चित्रपट पाहण्याचा सल्ला देत वाया गेलेल्या मुलाबरोबर आईने काय करायला हवे ते त्यामध्ये पाहावे असा सल्ला दिला आहे. अंजली दमानिया म्हणाल्या की वाल्मिक कराड यांच्या आईंना सर्वप्रथम नमस्कार. आई, आपण भोळ्या आहात. आपला मुलगा आणि नातू काय करतात याची कल्पना तुम्हाला असती तर आपण माझ्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे असे कधीच म्हणाला नसता. दमानिया यांनी पुढे लिहिले की आपल्या मुलावर असलेल्या आरोपाची यादी मी पाठवत आहे, आपण पाहावी ही विनंती. त्याच्यावर याच गुन्ह्यात झालेल्या FIR देखील आपण पाहावा. आपल्याला माझे काही प्रश्न आहेत. आपल्या मुलाकडे इतक्या गाड्या कुठून आल्या हा प्रश्न आपल्याला पडला नाही का? आपल्या नातवाकडे बंदूक कशासाठी आहे हा प्रश्न आपल्याला पडला नाही का? आपला मुलगा काय उद्योग करतो हा प्रश्न आपल्याला पडला नाही का? संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येनंतर त्यांच्या पत्नीने वाल्मिक कराड यांचे नाव घेतले, ते चुकीचे आहे का? आवादा कंपनीच्या लोकांनी केलेल्या FIR खोटा आहे का? गोट्या गित्तेसारखी माणसं सद्गृहस्थ आहेत का? एक आई म्हणून आपल्या मुलाबद्दल प्रेम असणे योग्य आहे, पण डोळ्यावर पट्टी बांधून चालणार नाही. त्यामागचे वास्तव आपण बघा ही विनंती. वास्तव हा चित्रपटही आपण बघा. एका वाया गेलेल्या मुलाबरोबर आईने काय करायला हवं ते हे त्यामध्ये आपण पहा. संतोष देशमुख हे देखील कोणाचे पती, वडील व भाऊ होते. त्यांना न्याय मिळायला हवा की नाही, असे दमानिया यांनी आपल्या पोस्टच्या शेवटी म्हटले आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.